मानमोडी राजाचा बंदोबस्त करा, त्याला सह आरोपी करा, लालासाहेब वाघमारे. विनयभंग व ॲट्रॉसिटी प्रकरणी अटकेत असणारा तथाकथित शिक्षण संस्थाचालक मोहन माळी याला मदत व सहकार्य केलेला मानमोडी राजाला सह आरोपी करा, अशी मागणी आज आरपीआयचे युवा नेते लालासाहेब वाघमारे यांनी केली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख बसवराज तेली यांना भेटून आपण भेटून निवेदन देणार आहोत, असे लालासाहेब वाघमारे यांनी सांगितले आहे.
काल या ठिकाणी Kavathe Mahankal पोलीस स्टेशनमध्ये तथाकथित संस्थाचालक मोहन माळी, जो या शहरातील प्रतिष्ठित नागरिक म्हणून या शहरामध्ये मिरवतो आणि राजकीय वरदहस्त असल्यामुळे त्याच्यावर काल इतक्या उशीरनं गुन्हा दाखल झाला, याचं वाईट वाटतं या गोष्टीचं. पण लेट का होईना पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं आणि आम्ही ते जागं केलं. जनतेच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला जागं करून ती केस घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यास भाग पाडलं आणि आज या ठिकाणी या सामान्य जनतेला न्याय मिळाला, त्या तरुणीला न्याय मिळाला. आमची प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला, जिल्हा पोलीस प्रमुखांना, की आपण या ठिकाणी गुन्हा दाखल तर झालेलाच आहे, पण या गुन्ह्यामध्ये त्या गुन्हेगारासोबत जे कोणी मग ते प्रशासकीय सेवेतील असतील, अन्यथा राजकीय वरदहस्तमधील जे कोण लोक असतील, त्या सर्व सहकारी आरोपी म्हणता म्हणला तर वावगं ठरणार नाही, कारण त्यांना सहआरोपी करून त्यांच्यावरही आपण कडक प्रकारचं शासन करून त्यांच्यावरही गुन्हे नोंद करावेत आणि संबंधित तरुणीला न्याय मिळावा. अशाच प्रकारचे अनेक प्रकरणं यामध्ये आपल्याला नक्कीच पुढं आपल्याला येतील, तर त्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानेही तपास करावा अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी प्रमुख म्हणून मागणी करत आहे. तर अशा प्रकारे आपण या सामान्य माणसाला न्याय मिळावा अशा पद्धतीची मी या ठिकाणी आपल्या मार्फत प्रशासनाला मागणी करत आहे.
व्हॉट्सअपवरून अथवा सोशल मीडियावरून काही अ, दलालांच्या अ, बाबत या प्रकरणावरून पैसे कोणी घेतलेत किंवा काही या संदर्भात आपण वरिष्ठांना काही बोलणार आहात का, एस पींना?
पोलीस प्रशासनावर आमचा
आपली आर पी आयच्या वतीनं संघटनेची भूमिका काय?
पोलीस प्रशासनावर आमचा विश्वास आहे. ठामपणे कायद्याचं कायद्याच्या चौकटीत राहून शंभर टक्के आरोपींना होता होईल तेवढी शिक्षा त्यामध्ये तरतूद आहे तेवढी त्यांनी करावी. आणि यामध्ये जिल्हा प्रमुखांना रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत की यामध्ये जे कोणी दोषी असतील, मग ते कोणी असू दे, आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे, त्याच पद्धतीनं आपण ही पारदर्शकतेने काम करावं आणि संबंधित जो कोणी असेल त्याच्यावरही सहआरोपी म्हणून कारवाई करावी, आमची प्रामुख्यानं मागणी आपल्याकडे आहे.